अहमदनगर जिल्ह्यातील ताजा घडामोडी बघण्यासाठी रोखोक या वृत्तवाहिनीला करा, करा नगर येथे बारा तारखेला होणाऱ्या सकल मराठा समाजाच्या शांतता रॅली संदर्भात कोपरगाव येथील सकल मराठा समाजाच्या वतीने कोपरगाव शहरातील छत्रपती शिवाजी महाराज स्मारकावर याबाबत बैठक आयोजित करण्यात आली होती जास्तीत जास्त मराठा समाजाने या रॅलीत सहभागी होण्यासाठी जरांगे पाटील यांचे मराठा सेवक कोपरगाव येथे अहवाल करण्यासाठी आले होते येत्या बारा ऑगस्ट सोमवारी होणाऱ्या शांतता रॅलीला कोपरगाव शहरातील तालुक्यातील व आसपास गावातील सर्वांनी या शांतता रॅलीसाठी नगर या ठिकाणी येण्याचे आवाहन मनोज जरांगे पाटील यांचे मराठा सेवक नगर येथील गोरक्ष दळवी यांनी कोपरगाव येथे झालेल्या बैठकीत तमाम मराठी बांधवांना केले आहे यावेळी त्यांच्या समवेत नगर येथील गोरक्ष दळवी सागर भोसले गोरक्ष पठारे दिलीप भांगडे बाबासाहेब भांड मिलिंद घोंगाने यांच्यासह कोपरगाव येथील सर्वच मराठा समाज बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते ज्या पद्धतीने हिंगोली ते छत्रपती संभाजीनगर मराठवाड्याचा जसा दौरा शांतता रॅलीचा जनजागृतीचा पाटलांनी काढला त्याच पद्धतीने सोलापूर सांगली सातारा कोल्हापूर पुन्हा अहमदनगर तथा अहिल्यानगर व नाशिक या पद्धतीने मराठा मोर्चाचं शांतता रॅली व जनजागृती या पद्धतीने निघणार आहे अकरा तारखेला अहमदनगर मध्ये पुण्यामध्ये व बारा तारखेला अहमदनगरमध्ये पाटील शांतता रॅली घेऊन येणार आहे त्यासाठी मराठ्यांनी एकवटायचं आहे एवढ्या ताकदीने कोपर्डीच्या वेळेस जेवढे लोक जमले होते त्यापेक्षाही आपल्याला रेकॉर्ड ब्रेक करायचं त्याचं कारण एक आहे ज्यांना आतापर्यंत कुणबी प्रमाणपत्र भेटले ते कुणबी प्रमाणपत्र तुमचे करण्यासाठी व ते प्रमाणपत्र भेटल्याला एकत्र यायचे मिळावं म्हणून त्या वंचितांनी बी एकत्र यायचे खऱ्या अर्थाने आज साडेतीनशे ते तीनशे सत्तर वर्षानंतर छत्रपतींनंतर एक निस्वार्थी माणूस कोणीतरी भेटला असेल एक मराठा सेवक म्हणून आज तो बी कुठंही त्याचं नाव लावत नाही फक्त एक मराठा सेवक म्हणून म्हणजे जरांगी पाटील हे आज समाजासाठी पूर्णपणे मृत्यूशयावर जरी म्हटलं तरी चालल कारण त्यांच्या शरीरातला एक एक अवयव हा हो। निकामी होत चाललाय तरी हे ते उपोषणापासून मागे हटत नाहीत त्यांना माहिती उपोषण आहे हेच एक हत्यार आहे पण हे सरकार जे आहे मी एका सरकारला नाव ठेवत नाही पाटील जे जे शब्द बोलते ते व्यवस्थित सगळ्यांनी मराठा आणि मराठी हे शब्द व्यवस्थित ऐकत चला दोनशे आमदार हे पाडा म्हणले म्हणजे ते एका पक्षाचे नाही आज जे गेंड्याचं कातड घालून हे प्रस्थापित मराठा आमदार खासदार जे आहेत त्यांना पाडा त्यांच्या जागा नवीन चेहरे जे तिथे बसवा का ते उद्या समाजाचं काम करतील यांना समाजाची गरज राहिलेली नाही समाजाचं मतदान घेण्यासाठी म्हणून हे दोनशे अठ्ठ्याऐंशी पाडा म्हणजे कोणी म्हणतं मग पाटील बीजेपीला मदत करतात का कोणी म्हणतं शरद पवारला मदत करतात का कोणी म्हणतं एकनाथ शिंदेला असं काही नाही सगळं नवीन सगळे नवीन भरल्यानंतर त्या नवीन यंग जनरेशनची संकल्पना असेल त्याला उद्या त्याचं राजकारण टिकवायचं म्हणून तो समाजासाठी काम करेल म्हणून पाटलां पाटील जे बोलतात त्याचा विपर्यास करण्यापेक्षा प्रत्येक राजकारण्याने ते समजून घेत चला मराठी शब्द त्यासाठी आपल्याला सगळ्यांना विनंती करतो दोनशे अठ्ठ्याऐंशी यावेळेस मतदानातून पाडा म्हणजे ते मराठा समाजाचे एकट्याचं काम नाही धनगर असतील मुस्लिम असतील यांच्या बी मराठा आरक्षणात यांच्या बी आरक्षणाचा प्रश्न आहे जे संविधान आपण जे म्हणतो बचाव ते एस सी एस टी वाले पण जे असतील यांच्यासाठी बी तेच भविष्यात या सरकारला तुम्ही आज जर धडा नाही शिकवला तर भविष्यात तुमचं संविधान जाईल hmm. मुस्लिमांचं आरक्षण बी राहणार नाही धनगरांना जे एस टी मध्ये जायचं ते बी त्यांना भेटणार नाही एन टी मध्ये जायचंय ते बी भेटणार नाही आणि मराठ्यांना तर पूर्णपणे हे बाजूलाच काढणार आहेत मराठा भाव आज लढतोय त्या मराठा भावाला साथ द्या एवढीच या माध्यमातून विनंती करतो आणि सगळ्या तळागाळातील वंचित मराठ्यांनी एकत्र येऊन जास्त संख्येने नगरमध्ये शांतता रॅलीत सहभागी व्हा एवढी विनंती करतो जय जिजाऊ जय शिवराय नगर येथून मराठा सेवक या ठिकाणी आपल्या कोपरगाव येथे दिनांक बारा आठ दोन हजार चोवीस वार सोमवार रोजी माननीय मरोज दादाजी दारंगी पाटील यांची शांतता रॅली त्या ठिकाणी होणार आहे त्या अनुषंगाने भेट देण्यासाठी आलेले होते त्या ठिकाणी कोपरगावमधील सर्व सकल मराठा समाज कोपरगाव शहर व ग्रामीण त्यांच्या वतीने आम्ही त्यांचं या ठिकाणी स्वागत केलेलं आहे आणि मी कोपरगाव वासियांना नक्कीच सांगू इच्छितो का तुम्ही दिनांक बारा आठ दोन हजार चोवीस वार सोमवार रोजी नगरला आपल्याला सर्वांना स्वखर्चाने सर्वांनी बरोबर घेऊन पाण्याची बाटली बरोबर घेऊन प्रत्येक ग्रामीण भागातून जे काही आपल्याकडे एकूण नव्वद गाव आहे कोपरगाव तालुक्यात प्रत्येकाने स्वयंस्फूर्तीने पद्धतीने बसनी टू व्हीलरनी फोर व्हीलरनी जिची काही गाडी असेल त्यांनी तेवढा दिवस आपल्यासाठी समाजासाठी मुलांच्या भवितव्यासाठी कुठलेल्या आरक्षणासाठी त्या ठिकाणी नगरला उपस्थित राहावे असे मी कोपरगावच्या वतीने आवाहन करतो आम्ही थांब